कुंडल येथील प्राचीन जैन मंदिरात असणाऱ्या मूर्तींची विटंबना काही समाजकंटकांनी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. याची गंभीर दखल घेत जैन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी गंभीर दखल घेत आज घटनास्थळाची पाहणी केली. यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याबाबत आढावा बैठक घेऊन दोन समाजामध्ये जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे, त्यामुळे या प्रकरणाचा गंभीर तपास करून या प्रकरणातील समाजकंटकांवर तातडीने कठोर कारवाई करावी अशी सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी म्हणाले, कुंडल येथील प्राचीन जैन मंदिरात अज्ञात समाजकंटकांनी मूर्तीची मोडतोड करून विटंबना करण्याचा प्रयत्न केला. या भागात असा प्रकार पहिल्यांदाच घडला आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रासह देशातील जैन बांधवांमध्ये प्रचंड असंतोष आहे. आज कुंडलला घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत या सर्व तपास कामाबद्दल सविस्तर चर्चा केली. पोलिसांचे श्वान पथक आणि सायबर तज्ज्ञांनी त्या ठिकाणी भेट दिली आहे. पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या प्रकरणाच्या तपासाला गती दिली आहे. मात्र अद्यापही या प्रकरणाचे धागेदोरे हाती लागले नाहीत. पोलीस आणि प्रशासनाने या प्रकरणाच्या तपासाला गती द्यावी, हे पूर्वनियोजित होतं का याचा सखोल तपास करावा, यासह अन्य सूचना पोलिसांना राज्य शासनाच्या वतीने दिल्या आहेत. पोलीस लवकरच दुष्कृत करणाऱ्या समाजकंटकांना अटक करतील असा विश्वास आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा प्रथमदर्शनी दिसत आहे. अशा प्रकारच्या घटना जैन समाजाच्या बाबतीत सातत्याने घडत आहेत. हिंदू मंदिरे, जैन मंदिरे यांना जाणीवपूर्वक कोणीतरी लक्ष्य करत आहे. त्यामुळे सरकारने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना काय करावी याबाबत शासन स्तरावर आम्ही प्रयत्न करत आहोत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. मुंबईमधील मंदिर पाडत असताना प्रशासनाच्या चुकीच्या पद्धतीने ते पाडले आहे. सोसायटीच्या आतील म्हणजे पाडल्यामुळे देशभर जैन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण देशभर 24 एप्रिल रोजी मोर्चे काढण्यात आले. येत्या 30 एप्रिलपर्यंत सरकारच्या खर्चाने मंदिर बांधून द्यावे अशी मागणी आम्ही केली आहे. निश्चितच सरकार यावर सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
कुंडल येथील प्राचीन प्राचीन म्हणण्यापेक्षा अतिप्राचीन जैन तीर्थामध्ये काल सकाळी त्या ठिकाणी गिरी पार्श्वनाथांच्या प्रतिमेची मोडतोड केल्याचं निदर्शनास आलं. या प्रकारची मूर्तीची विटंबना करण्याचा प्रकार या भागात पहिल्यांदाच असा घडलेला आहे आणि ह्या प्रकारामुळे देशभरातल्या जैन समाजामध्ये अत्यंत संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. महाराष्ट्र सरकारच्या जैन अल्पसंख्याक महामंडळाचा अध्यक्ष या नात्याने मी आज कुंडलला घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्या ठिकाणचे अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याबरोबर या सर्व तपासकामाबद्दल चर्चा केली आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांच्या संदर्भात या तपासाबद्दलची प्रगती काय आहे याची माहिती घेतली. त्यांनी एक अहवाल या ठिकाणी मला सादर केलेला आहे. तर पोलिसांनी काल त्या ठिकाणी श्वान पथक पाठवलं होतं.
सायबर क्राईमचे एक्सपर्ट लोक त्या ठिकाणी भेट देऊन आलेले आहेत. पोलीस त्यांच्या पद्धतीनं तपास करायचा प्रयत्न करतायत आणि पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या तपासाला गती दिलेली आहे, परंतु अद्याप यामध्ये कुठलेही नेमके धागेदोरे हाती आलेले नाहीत. त्यामुळे या संदर्भात प्रशासनाने आणि पोलिसांनी संयुक्तपणे सखोल चौकशी करण्यावी. कोणी अशा पद्धतीचं प्लॅनिंग करून केलेलं असेल याचा तपास तातडीनं करावा अशा सूचना आज पोलीस प्रशासनाला राज्य शासनाच्या वतीने मी दिलेल्या आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर या संदर्भात या ज्या समाजकंटकांनी हे दुष्कृत्य केलेलं आहे त्यांचा शोध या ठिकाणी घेतला जाईल. या दोन वेगवेगळ्या समाजाच्या भावना दुखवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काहीतरी असं एक संघटित प्रयत्न असावा असं लक्षात येत आहे. अशा प्रकारच्या घटना जैन समाजाच्या बाबतीतही सातत्यानं गेल्या काही दिवसात घडत आहेत आणि त्यामुळंच हिंदू मंदिर असतील, जैन मंदिर असतील, अशा धार्मिक क्षेत्रावर जाणीवपूर्वक कोणीतरी लक्ष करतं आहे अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे. त्यामुळे सरकारनं याच्याबद्दल सखोल चौकशी करावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि याला प्रतिबंधात्मक उपाययोजना काय करता येतील या संदर्भात सुद्धा आम्ही शासन स्तरावर चर्चा करत आहोत. ते मंदिर पाडताना प्रशासनानं चुकीच्या पद्धतीनं ते मंदिर पाडलेलं आहे आणि 30-32 वर्षापासून त्या ठिकाणी सोसायटीच्या आतल्या बाजूला असलेलं मंदिर पाडल्यामुळं जैन समाजाच्या भावना देशभर दुखावलेल्या आहेत आणि देशभर याच्या विरोधामध्ये निदर्शनं झाली. 24 तारखेला अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या माध्यमातून देशात जवळपास 200 ठिकाणी शांततामय पद्धतीने मोर्चे काढण्यात आले आणि हे मंदिर पुन्हा महानगरपालिकेनं त्या ठिकाणी बांधून द्यावं अशी जैन समाजाची आग्रही मागणी आहे. आम्ही उद्या 30 तारखेपर्यंत सरकारनं तो निर्णय द्यावा अशी अपेक्षाही सरकारकडे या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि मला विश्वास आहे यामध्ये जी काही चुकीच्या पद्धतीनं कारवाई केली गेलेली आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर सरकारतर्फे कारवाई केली जाईल आणि त्या ठिकाणी मंदिर पुनर्स्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी आवश्यक असतील त्या निश्चितपणे सरकारतर्फे करून दिल्या जातील.